आज आपण अष्टमी आणि नवमी स्पेशल छान अशी फराळाची थाळी बनवणार आहोत, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. बघा किती छान कुरकुरीत आणि खुसखुशीत असे धिरडे आहेत. नंतर रताळ्यांची छान अशी मस्त चटपटीत लागणारी भाजी आहे आणि त्याच्यासोबत बाकीचे राजगिऱ्याचा लाडू असं आहे. तर ही थाळी अतिशय पचायला सोपी आणि झटपट तयार होणारी आहे. तर सगळ्यात प्रथम आपण रताळ्याची भाजी बनवणार आहोत. तर या ठिकाणी रताळे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आता त्यातले अर्धे रताळे मी शिजायला घातलेले आहेत. एका कढईमध्ये पाणी घातलं आणि त्या पाण्यामध्ये आता रताळे आपण शिजवून घेणार आहोत. एक झाकण झाकून रताळे शिजतात तोपर्यंत आपण धिरड्यांसाठी थोडीशी भगर भिजत घालणार आहोत. आता तुम्ही किती जणांसाठी बनवायची त्या प्रमाणात तुम्ही भगर घ्यायची आहे. तर भगर आणि राजगिऱ्याच्या पिठाची आपण धिरडी बनवणार आहोत. तर मी एक लहान वाटी भगर घेतलेली आहे. ही आता आपण पाच ते दहा मिनिट फक्त भिजत घालायची आहे. रताळे शिजतात तोपर्यंत ही भगरही छान भिजते. आता या ठिकाणी रताळे आपले मस्त शिजलेले आहेत. चाकूच्या साहाय्याने बघू, रताळेमध्ये चाकू छान व्यवस्थित गेला म्हणजे रताळे या ठिकाणी शिजलेले आहेत. खूपही अगदी गाळ होईपर्यंत नाही शिजवायचे. काढून घेतले, थंड करून घेतल्यानंतर रताळ्यांच्या वरची साल काढून घेतलेली आहे. आता हे रताळे तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घ्यायचे आहेत. चौकोनी आकारात कट करा किंवा अशा गोल त्याच्या चकत्या बनवू शकतात. तर या ठिकाणी सगळे रताळे आता आपण गोल गोल आकारामध्ये कट करून घेणार आहोत. याची भाजी अगदी चविष्ट लागते. तर रताळे या ठिकाणी कट करून घेतलेले आहेत. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. आता कढईमध्ये आवडीप्रमाणे तेल घालायचं आहे आणि तेल घातल्यानंतर आता तुम्हाला याच्यामध्ये ज्या वस्तू चालत असतील त्या घाला, बाकीच्या नाही घातल्या तरी देखील चालेल. तेल गरम घा झाल्यानंतर एक चमचा जिरं घातलेलं आहे. आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. नंतर हिरव्या मिरच्या आणि जिरं छान परतवून घ्यायचं आणि मग नंतर कढीपत्ता घालायचा आहे. आता तुम्हाला यामध्ये ज्या ज्या वस्तू चालत असतील त्या घाला, बाकीच्या नाही घातल्या तरी देखील चालेल. कढीपत्तासुद्धा मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा, म्हणजे असा छान स्वाद येतो भाजीमध्ये त्याचा उतरतो कढीपत्त्याचा. आता कढीपत्ता फ्राय झाल्यानंतर मी ना या ठिकाणी शेंगदाणे घालायचं विसरली आहे. शेंगदाणे पण घालायचे, मग छान चव येते. याची तुम्ही पातळ भाजीसुद्धा बनवू शकतात. तर आता कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, जिरं छान परतवून झाल्यानंतर रताळे घातले आहेत फोडणीमध्ये, परतवून घेतले. नंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून तुम्ही थोडीशी अंगरस्सा भाजीसुद्धा याची रताळ्यांची बनवू शकतात. म्हणजे कोरडं कोरडं जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही पातळ रशाची भाजी पण बनवू शकतात. आता माझ्याकडे ना थोडेसे भाजलेले शेंगदाणे होते तर ते मी घातलेले आहेत. मला विसर पडला अगोदर शेंगदाणे घालण्याचा.
कोरडी आहे म्हणून अख्खे शेंगदाणे घातले, थोडी पातळ करायची असेल तर शेंगदाण्याचं कूट घालायचं. आणि छान भाजी तयार झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि मग वरून लिंबाचा रस घालायचा. मस्त अर्ध्या लिंबाचा रस घालायचा, जास्त असेल तर एका लिंबाचा रस घाला. गोड, आंबट आणि तिखट अशी छान चटपटीत रताळ्यांची भाजी आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. भाजी बनवतो तोपर्यंत भगरही छान भिजली आहे. आता भगरीच्या वरचं जे पाणी आहे ते काढून घेऊया आणि ही भगर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता एवढीशी भगर दिसते आहे, परंतु याच्यामध्ये पाच सहा धिरडी तयार झाली. आता जेवढी भगर तेवढंच आपल्याला राजगिऱ्याचं पीठ घ्यायचं आहे. हे राजगिऱ्याचं पीठसुद्धा आपण या मिक्सरमध्येच घालणार आहोत भगरबरोबर आणि दोन्ही मिक्स करून व्यवस्थित छान मिक्सरला बारीक दळून घ्यायचं आहे. आता बघा, भग राजगिऱ्याचं पीठ घातलेलं आहे. भगर एक वाटी, एक वाटी राजगिऱ्याचं पीठ आणि थोडंसं पाणी घालायचं पुन्हा. तर मी मिक्सरला फिरवेल तेव्हा मध्ये मध्ये पाणी घालून त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. जसं डोशांचं पीठ असतं ना आपलं, तसंच पीठ हे ठेवायचं आहे. खूप घट्ट नाही, खूप पातळही नाही, मीडियम घट्टसर पीठ या ठिकाणी आपल्याला डोसा म्हटलं तरी चालेल, धिरडे म्हटले तरी देखील चालेल. आता यामध्ये मीठ घालून घेऊया. सोपे आणि साधे धिरडे आपण बनवणार आहोत, कारण की भाजी आपली छान चटपटीत आहे म्हणून धिरडे साधे सिंपल बनवायचे. तर या ठिकाणी मीठ मिक्स करून घेतलं आणि हे पीठ आता आपलं डोस्यांचं तयार झालं आहे धिरड्यांचं. तवा चांगला गरम करून घ्यायचा. एखाद्या वेळेला पहिलं धिरडं मुडू शकतं, परंतु बाकीचे धिरडे छान होतात तवा गरम झाल्यानंतर आणि मस्त जाळीसुद्धा पडते आणि विशेषतः छान खुसखुशीत आणि कुरकुरीत असे मस्त धिरडे तयार होतात. असे लिचपिचीत किंवा लुळलुळीत असे धिरडे तयार होत नाही, अगदी मस्त कुरकुरीत तयार होतात. तुम्हाला हवं तेवढं पातळ धिरडं तुम्ही या ठिकाणी काढून घेऊ शकतात. आता खाली तेल घातलं तव्यावर आणि त्याच्यावर धिरड्यांचं पीठ जे आहे ते घातलं आणि मस्त धिरडं तयार करून घेतलं, डोसा तयार करून घेतला. आता दोन्ही बाजूंनी मीडियम ते फास्ट गॅसवर असा हा हे धिरडं जे आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने तुम्हाला हवं असेल तर तेल सोडा, नाही सोडलं तरी बिना तेलाची सुद्धा ही धिरडी छान होतात. फक्त पहिल्या धिरड्याला तेल सोडायचं, म्हणजे बाकीची धिरडी आपोआप बिना तेलाची सुद्धा निघतात. तर बघा, जवळून दाखवते, अगदी मस्त कुरकुरीत आणि छान खुसखुशीत अशी मस्त धिरडी तयार होतात. आता पहिलं धिरडं काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण दुसरं धिरडं देखील बनवून घेणार आहोत. हे सुद्धा तुम्हाला हवं तेवढं पातळ तुम्ही पसरवून घेऊ शकतात. बघा, अगदी मस्त जाळी पडत, तुम्हाला जवळून दाखवते त्याच्यासाठी. आणि हे धिरडं टाकलं ना आपण, पीठ टाकलं, पसरवलं की वरची बाजू पूर्णतः कोरडी होईपर्यंत धिरडं तसंच ठेवायचं तव्यावर, लगेच घाई नाही करायची पलटवायची. आणि वरची बाजू कोरडी झाली की मग धिरडं पलटवायचं, म्हणजे ते व्यवस्थित खालून भाजलं जातं आणि मुडत नाही. हे बघा, आता हे दुसरं धिरडं देखील तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने सगळी धिरडी बनवली आणि बघा तुम्ही बघू शकता बघताच बरोबर छान कुरकुरीत आणि मस्त झालेले आहेत असं वाटतं आहे. छान अशी धिरडी आहेत भगर आणि राजगिऱ्याच्या पिठाची. नंतर छान अशी चटपटीत आपली रताळ्यांची भाजी तयार झालेली आहे. आता फराळाची डिश तयार करत आहोत. हे रेडीमेडच केळीचे चिप्स आहेत. नंतर मस्त असा बटाट्याचा चिवडा आहे. बटाट्याचा चिवडा देखील मी अपलोड केलेला आहे यूट्यूबवर, तुम्ही जाऊन पाहू शकतात. राजगिऱ्याचा लाडू आहे. अशी साधी सोपी हलकी फुलकी अष्टमी नवमी स्पेशल आपली ही थाळी तयार आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.